नमस्कार मित्रांनो, आमच्या सूर्यवार्ता यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये येथील सर्व सिडको वाळूज महानगरातील रहिवाशांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. आजपासून आम्ही सिडको वाळूज महानगरामधील नागरिकांच्या जे काही विविध समस्या आहेत त्या समस्या घेऊन आज आम्ही तुमच्यासमोर येत आहोत आणि दररोज एक एक विषय घेऊन नागरिकांच्या समस्या या प्रशासनासमोर आम्ही ठेवणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने येथील एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे वाहतूक व्यवस्था. आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये सर्वप्रथम म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी जी राहणारी आहे ती म्हणजे शासकीय बस. मग ती शहर वाहतुकीची बस असेल किंवा ग्रामीण भागातील बस असेल किंवा मोठ्या गावाकडे जाणारी बस असेल. यासाठी सिडको जेव्हा इथे स्थापित झालं तेव्हापासून सिडको प्रशासनाने इथेच सिडको वाळूज महानगर म्हणून एक अद्ययावत असं बसस्थानक तयार केलं होतं. या बसस्थानकावरती मोठ्या प्रमाणात पैसा खर्च झाला, अनेक वेळा खर्च झाला आणि आत्ताही इथे पैसा खर्च होत आहे. येथे बसस्टँड बांधण्यामागे येथील नागरिकांची एक आशा होती की येथून जर बसस्टँड झालेला आहे, येथे आपल्याला शहरामध्ये जाण्यासाठी त्याचबरोबर बाहेरगावी जाण्यासाठी एक चांगलं साधन उपलब्ध होईल. येथे बसेस येतील, बसेस थांबतील, बाहेरगावी जाणाऱ्या लोकांना शहरामध्ये जावे लागणार नाही, धावपळ करावे लागणार नाही. अशा फार जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी हा एक फार मोठा आधार होता. परंतु आज जर आपण या बसस्टँडची अवस्था बघितली तर ही एक कचरा कुंडी झालेली आहे. या बसस्टँडमध्ये जेव्हापासून हे बसस्टँड तयार झालेलं आहे तेव्हापासून आतापर्यंत एकही बस येथे आलेली नाही. सिडको प्रशासनाने बसेस चालू कराव्या म्हणून काही प्रमाणात मागे प्रयत्नही केले, परंतु त्यांना यश आलं नाही. येथील नागरिकांनी याबाबत वेळोवेळी प्रशासनाला पत्रव्यवहार केले की इथून बस चालू करा, बसस्टँड चालू करा, पण इथून बस काही सुरू झाली नाही. असे असताना सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आणि येथे काम करणाऱ्या ठेकेदारांनी आपले खिसे कसे भरले जातील याकडे मात्र वेळोवेळी लक्ष दिलेलं आहे. या बसस्टँडवरती आत्तापर्यंत लाखो रुपयाचा खर्च झालेला आहे. येथे केलेली रंगरंगोटी असतील, दरवाजे रिपेअर असतील, खिडक्या रिपेअर असतील, आतमधली जे शौचालय आहे त्यासाठी पाण्याची टाकी बसवणे, इथलचे जे छोटे छोटे बसस्टँड केलेले आहेत त्याच्यावरती पत्रे लावणे, त्याची रंगरंगोटी करणे, आणि ही एक वेळा नाही, हे खर्च सिडकोच्या माध्यमातून अनेक वेळा झालेला आहे. तरीसुद्धा आत्तापर्यंत इथं एकही बस आलेली नाही. मागे काही दिवसापूर्वी याच बस स्टँडमध्ये ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करण्यासाठी येथे कचरकुंड्याही ठेवण्यात आलेल्या होत्या आणि इथे कचरा डेपो करायचा प्रयत्न सिडकोने केला होता. आपण पाहू शकता या बाजूला ह्या किती कचरकुंड्या पडलेल्या आहेत आणि त्याच्या बाजूला किती कचरा पडलेला आहे. आजच्या घडीला नाही ते कोणताही ओला कचरा, सुका कचरा वेगळा होत नाही, पण त्यावरती ज्या कुंड्यांवरती त्या काळामध्ये लाखो रुपये खर्च झाले होते ते आज वाया गेलेले आहे. त्याचप्रमाणे इथे बाजूलाच अद्ययावत शौचालय बांधलेलं होतं, त्याच्यामध्ये सर्व काही सेवा सुविधा दिलेल्या होत्या, ते शौचालय सुद्धा आज भंगार अवस्थेत पडलेलं आहे. बसस्टँडची जागोजागी तुटफूट झालेली आहे आणि आपण पाहू शकता ह्या बस स्टँडचा आज काय अवस्था झालेली आहे. इथे एकही बस आलेली नाही. जागोजागी सगळीकडे गाजर गवत वाढलेलं आहे. सरपटणारे प्राणी इथं दिवसा फिरत असतात, भटके कुत्रे इथं येऊन बसतात. या सर्व कारणाला कंटाळून येथील नागरिकांनी आता आपापल्याकडे असलेले पाळीव पक्षी असते, पशु असतील, ज्याच्यामध्ये गाई, म्हशी, त्या इथे बांधून ह्याला अक्षरशः गोठा केलेला आहे. तर ह्याला सर्वस्वी जबाबदार कोण? यासाठी सिडको प्रशासन काही लक्ष देणार आहे का? आत्ताच नवीन आलेले सिडकोचे प्रशासक, त्यांचं अद्यापर्यंत इकडे लक्ष गेलेलं आहे का? येथलचे मालमत्ता अधिकारी जे असतात, ज्यांच्याकडे अतिक्रमण हटाव पथक असतं, त्या पथकाने कधी इकडे लक्ष दिलं का? किंवा इथे जे नागरिकांनी याचा जो वापर सुरू केलेला आहे, गाईचा गोठा, म्हशीचा गोठा म्हणून पाहू शकता तुम्ही, इथे जनावरांसाठी आणून टाकलेला चारा असेल, इथे तोडलेली झाडे असतील, हा हे सगळं कसं काय होतं? हाकेच्या अंतरावरती सिडको कार्यालय आहे, पण तेथील अधिकाऱ्यांना या गोष्टीकडे लक्ष देण्यास वेळ नाहीये. येथील अभियांत्रिकी विभाग दर 2-3 वर्षांनी याला रंगरंगोटी करणं आणि ह्याच्यावरती लाखो रुपये खर्च करणं एवढं मात्र नित्य नियमाने करत असतं. तेव्हा येथील नागरिकांनी बी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही वेळोवेळी सिडको प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. तेव्हा सिडको प्रशासनाने यावरती आत्तापर्यंत किमान करोड रुपये खर्च केले असतील तर त्या खर्चाचा उपयोग काय झाला याचं उत्तर सिडको प्रशासनाने येथील नागरिकांना द्यावं. अशाच आम्ही समस्या घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. तेव्हा सिडकोमधील नागरिकांना विनंती आहे की आमच्या या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि आपले कमेंट्स जे असतील ते आम्हाला अवश्य कळवा. म्हणजे येणाऱ्या इतरही काही समस्या असतील त्यावर आम्ही प्रशासकांची विचारविमर्श करू, त्यांच्यासमोर मांडू आणि ह्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद, नमस्कार. आमचा सूर्यवार्ता यूट्यूब न्यूज चॅनल अवश्य पहा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.